आला बाई साडेसातीचा phone.
Hello
Hello hello,
hello, अरे मी बोलतोय.
कशाला गेलाय फोन?
अगं कशाला म्हणजे करायचं का नाही फोन तुला?
नाही करायचा,
एवढं काय डोक्यात घालून घेतले तू? किती दिवस राहणार आहे अजून तिकडच?
येणार नाही मी तिकडं,
काय काय झालं एवढं?
यायचं नाही.
यायचं नाही म्हणजे अगं आई बापाच्या दारात किती दिवस राहणार तू अजून?
आई तर कायम राहील मी
कायम राहणार आणि इकडं कोण बघणार सगळं?
तिकडं, तुमचं तुम्ही बघा. भांडणं करायला मजा वाटते ना, माराय हाणायला, बसा मग तिकडंच.
अगं मारण म्हणजे मी काय तुला काही एवढं मारलंय का? दारू पिऊन मारहाण केली काय?
मला काय माहिती पिता आज चाल मारत आहे म्हणल्यावर.
हे बघ, तू भांडायचाच विचार डोक्यात आहे का अजून तुझ्या बी?
हा
तू थोड्या तुझ्या बी चुका समजून घे ना.
मी काय चुकी करते हो?
हे बघ, हळू बोल, अरे माणसं असते ना आजूबाजूला.
हा कोण नाही इथं, शेतात आली.
हा अरे मी काय म्हणतोय, झालं गेलं सोडून दे आता, बास झालं. किती दिवस अजून भांडणं करायची?
मला करायचीत भांडणं,
काय करायची भांडणं? थोडं तरी.
पण मी भांडणच करणं झाली, मला यायचं नाही घरी, बस विषय संपला. मला हा बोला की
अगं यायचंच नाही म्हणून कसं चालेल?
नाही यायचं. तुम्हाला माझं कधी ऐकायला नकोच वाटतं. आईचं ऐकता, भावाचं ऐकता, भाऊजाईचं ऐकता, बहिणीचं ऐकता, पण माझं कधी ऐकता का? तुम्हाला बायकोचं काय पडलेलंच नसतं.
आता हे बघ, विषय आपल्या भांडणाचा चाललाय ना, त्यांचं काय मध्ये घ्यायचं कारण आहे?
हा मग भांडणं त्यांच्यामुळेच होतेत ना.
अगं मग त्यांच्यामुळे होतात म्हणजे आता तू बायको आहे, घरातली बा- हिस्सा आहे तू, सगळ्यांना समजून
बायको आहे म्हणून कुत्र्यागत धुवत असतावे, सारखं मारत असतावे. यायचं नाही मला.
मारतो म्हणजे आता तू असंच ऐकून घेत नाही म्हणून मला राग येतो कधी कधी, म्हणून झालं आपलं चुकून, एवढं धरून बसतात का तू?
हा इथं घरची कामं लावायची, कुत्र्यागत दिवसभर गुरागत कामं करायची आणि रातभर तुमचा मार खायचा. हा बघत नाही ती कोण माणसं बघत येते, काय बघत येते, कुणासमोर पण उठताय सुटताय मारताय. तुमची घरची दात काढायला मोकळीच
अगं घरची कामं तू नाही करायची मग कुणी करायची आता?
का? घरचे तुम्हाला भाऊजाई नाही वे, तिला काय नुसतं पुजायला आणली वे?
अगं ती आहे, पण तुम्ही दोघींनी एक विचाराने करा ना काम. तू भांडायचं, ती भांडायचं.
मग तिला पण समजावा की, मला काय समजावताय?
हा
तिच्या नवऱ्याला कळत नाही वे तिला समजावायला?
अगं पण तू मोठी आहे, तू घरातलं समजून घेतलं पाहिजे ना.
मोठे आहे म्हणजे तिला काय पुजायला आणलंय का?
अगं मस्त खरं आहे, पण तुम्ही आता दोघींनी एक विचाराने करा की आता काम ठरवून.
ती ऐकते का माझं?
हे बघ, तुला मी शेवटचं सांगतोय आता, झालं गेलं सोडून दे, घरी ये, आपण व्यवस्थित समजून सांगू त्यांना.
मला यायचं नाही म्हणलेलं कळत नाही का हो तुम्हाला?
यायचंच नाही म्हणजे?
यायचंच नाही मला.
नाही यायचंच नाही मग आता काय करायचं? सोडून द्यायचं का सगळं?
हा सगळं सोडून द्यायचं, मी इकडं माहेरी खुश आहे.
हे बघ तुला मी नीट प्रेमाने सांगतोय आणि विचारतोय, ये इकडं, काय असेल ते मिटून घेऊ एकदा आपण. वाटल्यास तुझ्या घरची घेऊन ये, बोलू आपण सगळ्यांसमोर.
का तुम्हाला पाय नाही तोय, तुम्ही येऊ शकत नाही इकडं.
हे बघ आता तू इकडं आली काय आणि मी इकडं आली काय,
पण मला यायचंच नाही ना तिकडं, विषय संपला.
मग तुला यायचंच नाही ना?
हा यायचं नाही मला.
चालतंय, नको येऊ मग. तुला लय हौस आहे ना तर जाऊ दे मग.
हा नाही येत. हा हा
मी आता नीट प्रेमाने समजून सांगतोय तुला, तुला नाही ऐकायचं ना राहू दे, नको येऊ. मी बघतो इकडं मग काय करायचं ते.
काय?
नाही आली तर दुसरी बायको करून टाकतो मी.
हा तरी म्हणलं अजून का बोललो नाही तुम्हाला, हेच तर करायचंय म्हणून तर रोज मला मारून हाणून तिथून पळून लावल्यागत लावलं का नाही. तुम्हाला माहिती अशी गोडी बुडी तर जात नाही, मारहाण केल्यावर बरोबर माहेरी झक मारती. म्हणजे तुम्ही मोकळं काळं तोंड करायला दुसरं लग्न करायची तुमची माई हे तर शिकवती ना.
हा बरोबर बरोबर, हे हे पटलं बरं का तुझं, दोन्ही बाजूनी बोलायचं असं. मग तुला झक मारायला काय आलं इकडे यायला?
मग तुम्हाला म्हणवायला येत नाही वय?
आता काय कवर काय पाया पडू का तुझ्या तिथे येऊन?
मग मारताना बरं म्हणता येत नाही अजून कवर मारू म्हणून, बरोबर हात चालतात की मारताना.
तो तोंड कमी चालवायचं म्हणजे माझा हात कमी चालेल.
आता तुम्ही लय बोलताय बरं,
नाही नाही तू लय बोलती म्हणून मला बोलायला लागले आता.
आता पुन्हा भांडणं करायला लागलात तुम्ही, पुन्हा म्हणायचं नाही चरचर करती.
तुला नीट बोललो होतो ना आधी मी, नीट बोललेलं कळत नाही का तुला? नाही तुला एवढं बोलता येतं ना, मला पण भरपूर आहे मग बोलायला.
हा काय बोलायचंय अजून?
नाही काय नाही बोलायचं मला, तुला नाही यायचं ना नको, चल ठेव फोन.
हा जा ठेवा तुम्ही पण.
काय काय माझं नाही अडलं, चल पण.
हा नाही नाही यायचं ठेवा.
हा.
हायला मी लय बोलून गेले. हिला माझ्या नवरा अजून चिडायचा. आणि खरंच लग्न केलं तर तसंही माझ्या सासूला तेच पाहिजे. नको नको, मीच जाते घरी, ह्यांना लाडी गुडी लावते.